टायगरची जबाबदारी ही फक्त pratap sarnaik किंवा bharat gogavle नाही, आम्हा सगळ्या 12 मंत्री यांची आहे आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिव जिल्ह्यामध्ये स्वतः eknath shinde साहेब पण लक्ष घालतात. टायगरची जबाबदारी ही फक्त pratap sarnaik किंवा bharat gogavle नाही, आम्हा सगळ्या 12 मंत्री यांची आहे आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिव जिल्ह्यामध्ये स्वतः eknath shinde साहेब पण लक्ष घालतात. परंतु आजचा दौरा माझा निर्णय म्हणजे आयोजित केला होता, त्यामुळे नवीन बस मिळाली. याच्या आधीच्या बसेस जुन्या होत्या, त्यामुळे त्याच्यामध्ये AR रहमानचं म्युझिक मला सगळे RD Burman, AR Rahman सगळे म्युझिक डायरेक्टर थकतील अशा प्रकारचं म्युझिक ऐकू येत होतं. आजच्या बसेसमध्ये मात्र काही म्युझिक वगैरे आलं नाही. ह्या नवीन ज्या बसेस दिलेल्या आहेत त्यापैकी ह्या बसेस आहेत, परंतु अशाच प्रकारची सुविधा सर्वसामान्य प्रवाशांना कशी देता येईल? जर मंत्र्यांना अशी सुविधा मिळते तर सर्वसामान्य प्रवाशांना सुद्धा ती सुविधा मिळायला हवी, ह्या मताचे मी आहे, म्हणून मी एसटीने प्रवास करतोय.